आणि सोबतच पाठी बघा किती आहेत. ओ मामी आजी, कोणाच्या लग्नात चाललो आपण? हा,
वराड घेऊन.
अरे मामीने काय दांडा घेऊन आली काय? <laughs> मामी दांडा घेतला काय हो पाहुणे, किती लेट उठलात?
खाल्ला. झोप अशी लागली की उठायलाच मनच नाही होत.
किती वाजले ना बघा, साडेबारा. सर्वांना गुड मॉर्निंग आणि नमस्ते. आजची डेट सांगतो मी सेकंड मे. आणि काल आणि आजपासून एकदम सुंदर वाटतंय, म्हणजे वातावरण एकदम छान आहे, म्हणजे जास्त गरम होत नाही आहे. बाकी तुम्ही सकाळ सकाळी बघू शकता. आता मला जायचं आहे दूध आणि दही आणायला, त्यासाठी मी रेडी आहे. बाकी आपले पाहुणे कोणच उठलेले नाही, सकाळ सकाळी उठणारे. आणि बाकी आपलं जे ट्विन टू रूम जो आता बुक झाला होता कालच एका दिवसासाठी, तो पण आपला चेकआउट झालेला आहे, कारण ते सकाळ सकाळीच सर्व गेले चेकआउट करून बघा. आणि आपले पाहुणे झोपलेले आहेत अजून. तुम्हाला परत प्रश्न पडत असेल की सर्व सकाळी आणायच्या गोष्टी अगोदरच आणून का नाही ठेवत, तर मी तुम्हाला एक सांगतो बघा. आता आज सर्वांचं सेकंड डे, म्हणजे फर्स्ट मेला सर्व चेक इन झालं, गोल्ड पण चेक इन झालं, सिल्वर पण चेक इन, आपले सुद्धा पाहुणे फर्स्ट मेला आले आणि ट्विन टूमध्ये पण चेक इन झाली, ते आता खाली झाले, तुम्हाला दाखवलं बघा. तर सर्वांना कसं फर्स्ट डेचं सर्व सांगतात की ब्रेकफास्ट पाहिजे, हे असं लंच पाहिजे, हे डिनर पाहिजे, पण सेकंड डेचं कसं त्यांना आल्यावर समजतं की आपण किती खाऊ शकतो किंवा कोणता ऑप्शन आपल्याला पाहिजे. मग सर्वांसोबत डिस्कस करून आपण सर्व एक ऑप्शन निवडतो. तसंच साबुदाणे वडे हे काल रात्री डिस्कस झाले, तर काल रात्री दूध आणण्यापेक्षा मग बोललो सकाळी दूध आणूया, जरा फ्रेश पण मिळेल आणि दही पण सर्व फ्रेश मिळेल. आता बघा दूध दही घेऊन आलेलो आहे आणि तुमच्याबरोबर जास्त आता गप्पा मारू नाही शकत, पण एक माहिती देतो. आता मी आपलं डिस्टन्स काटा बघितलात ना, तर आपण जे दूध दही घेऊन येतोय बघा इथे आता माझ्या हातात दिसतंय किती येते, तर ते जाऊन येऊन वन पॉईंट नाईन किलोमीटर म्हणजे दोन किलोमीटर तुम्ही पकडू शकता की जाऊन येऊन एवढा डिस्टन्स आहे. बघा तुम्हाला सकाळचा नाश्ता दाखवतो, दही साबुदाणे वडे, इकडे वडे एवढे आहेत आणि आतमध्ये दोन प्लेट असतील, बरोबर काजल?
हो, दोन प्लेट.
हम्म. आणि त्यासोबतच खाली बघा एवढे आहेत अजून, म्हणजे आपले पण गेस्ट, आपले पण पाहुणे आहेत आणि ताई आणि त्यांचे दोन मुलं पण आले. तिथे हा ट्रे बघा, हा मला वाटतं काजलनी बदलापूरच्या जत्रेमधून आणला होता, किती सुंदर वाटतंय बघा.
हो.
त्यासोबतच आता आपल्या इकडे गरम गरम वडे झालेले आहेत.
काजल ह्याच्यात चहा होतात
एक एक दोन प्लेट खाल्लेत ना तरी तुम्हाला एकदम व्यवस्थित आणि मस्त वाटेल आणि एकदम कुरकु कुरकुरीत हातात घेतल्यावरच समजतंय बघा.
चार भरले ते. आधी विचारा चहा किती भरायचा.
आणि तीन चमचे ठेवले की ही आपली प्लेट झाली रेडी. आपली गरम गरम चहा बघा सर्व होतो.
तर इथे बघा आता ही आपल्या सेकंड बॅचची तयारी जी आता आपल्या सिल्वर रूममध्ये जाणार आहे. सध्यापुरती दोन प्लेट झालेले आहेत बघा. तिथे आपले तीन प्लेट पहिले गेले होते ना, मग हे दोन प्लेट, ही सहावी प्लेट आहे आपली. आता जरा रिलॅक्स बसलोय बघा. आता माझा नाश्ता म्हणजे ॲपल, मम्मीचा नाश्ता म्हणजे ॲपल आणि काजलचा नाश्ता म्हणजे ॲपल. आता आम्ही दरवेळी असे दही साबुदाणे वडे किंवा असे काय त- बनत असेल तर आम्ही दररोज नाही खात, कारण पाहुण्यांना चांगलं वाटतं, पण आमच्यासाठी ते रेग्युलर झालं आहे ना. आता वाजले बरोबर साडे दहा. आपली सुनीता ताई आणि त्यांचे दोन मुलं अजून पण झोपलेले आहेत, त्यांच्यासाठी वडे सेपरेटली तीन प्लेट काढून ठेवलेले आहेत. आणि त्यासोबतच मी आता आता तुम्हाला एक उदाहरण दाखवतो. अ, आपल्याकडे आपण तुम्हाला वॅगनार बुक करून देतो, फोर सीटर असते ती, किंवा एर्टिगा बुक करून देतो सिक्स सीटर. पण ह्या दोघांच्या मध्ये एक गाडी येते सेडन गाडी, म्हणजे जी वॅगनारपेक्षा जास्त कम्फर्टेबल असते आणि एकदम छान असते ती गाडी, जर थोडी लक्झरियस पडते, म्हणजे ती सियाज असते तर, किंवा ऑरा गाडी, तर ती आता येणार आहे ते तुम्हाला दाखवतो. अ, म्हणजे तुम्ही इथे येणार असेल तर तुम्हाला वॅगनारपेक्षा जरा चांगली गाडी पाहिजे असेल जी व्यवस्थित आणि कम्फर्टेबल जाईल, म्हणजे चार माणसांसाठी, तर आपण ही गाडी पण तुम्हाला दाखवू शकतो आणि बुक करून देऊ शकतो. तुम्हाला जर वॅगनार कधी कधी आवडत नसेल तर तुम्ही अशी सियाज पण बुक करू शकता इकडून बघा. ही सॅडन गाडी असते आणि थोडीशी कम्फर्टेबल असते वॅगनारपेक्षा. फ्रंट सीट तुम्हाला दाखवतो, ते बघा बॅक पण दाखवतो तुम्हाला बघा. पडदे बिडदे सर्व पडदे काढलात काय?
हा, मागची काढलेले.
ओके, गाडी एकदम व्यवस्थित आहे, मस्त आहे, चकाचक. ही बघ आपली गाडी गेली. चला आता आपली भाजी शॉपिंग टायमिंग. आता आपल्याला जे जे भाज्या पाहिजे, पालेभाजी पाहिजे, आता कशी ऑर्डर आहे, तीन वेज थाली आता आहे आणि रात्री सहा वेज थालीची आपली ऑर्डर आहे. <clears throat> तर आपल्याला सर्व भाज्या लागतील. डिलिव्हरी होम डिलिव्हरी देतात, पण ते कसे दुपारच्या वेळी देतात आणि आता आपल्याला दुपारीच पाहिजे सर्व भाजी म्हणून. तर इथे बघा सर्व आपली भाजी शॉपिंग झालेली आहे, पूर्ण पिशवी भरून घेतलेली आहे. ही आपली एक दोन दिवस भाज्या पुरतील बघा सर्व. चला बघा आपली शॉपिंग झाली आणि एक खाऊ आणलाय सर्वांसाठी. रत्नागिरीमध्ये काय फेमस असतात मम्मी?
आंबा,
हां, आणि आंब्यापासून काय बनतं
आमरस,
आणि काय बनतं?
आंबा आंबा बर्फी.
इथे बघा आणलेलं आहे. आता हे मम्मीला आणि काजलला उघडायला लावतो आणि बाकी सर्वांना जेवढे तुम्हाला खायचं तेवढे खावा. आणि बाकी येस
आणली आता.
काय नको हे
काय मी आता.
बघ, एक उघडून बघ, एक खोलून बघ, का आणली असेल सांग, का माहिती आहे काय?
हा, आता समजलं.
का समजलं?
मला समजलं, आता समजलं.
एक काढ काढ ते सर्व काढ, सर्व काढ.
तेच मी बोलली, आपली तर साठा
आपल्या गे आपल्या पाहुण्यांना दाखवूया.
हा
मोठी आहे.
आणि आणि माहिती आहे लास्ट टाइम पण आपले गेस्ट आले होते ना होमस्टेमध्ये, त्यांना पण मी डायरेक्ट कंपनी म्हणजे ते बनवणाऱ्याकडे नेलं होतं, तेव्हा त्यांनी आपल्याला फॉर्टी रुपीज पर पीसला विकलं होतं.
हा हा
मी हे हे बाहेर ना बाहेर हेच पॅकिंग झालं ना काजल, पिशवी पॅकिंग आणि ब्रँड लावली ना की सत्तर रुपयाला विकतात हे.
हा
मम्मी मग चाळीसला गेले वेळी होतं, आता त्यांनी मला पन्नासला दिलं,
हा.
काय ते?
तर दहा आणले आणि एक एक्स्ट्रा दिलं पाचशे रुपयाचे.
होय.
आता हे काय माहिती आहे काय, एक एक खायला घ्या तुम्हाला आणि बाकी मला गिफ्ट द्यायचे आहेत.
हा. होय.
कोणाला गिफ्ट द्यायचे माहिती आहेत ना काजल?
समजलं मला, आता समजलं.
तुम्हाला टेस्ट करून बघायचे?
एक घ्या काढून पाहिजे.
बारा आहेत ना, बारा, दोन काढून घ्या आणि पाच पाचचे दोन भाग कर. हे दाखव तरी एक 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 असे हे करून.
मस्त.
काय आहे?
आंबा पोळी हे मार्केट रेट एटी आहे, आपल्याला पन्नासला पडतं हे.
आंबा पोली. दोन काढून
मस्त आहे ना.
आणि एक दोन एक्स्ट्रा पण दिले मला,
ठेवा, बाकीचे पण
होय.
हां, कारण मी रोज घेतो ना त्यांच्याकडनं. हो, छान आहेत ना?
हम्म.
हां, एक खा दोन खायला घ्या तुम्हाला.
खाल्ला.
काय हो पाहुणे किती लेट उठलात?
झोप अशी लागली की उठायलाच मनच नाही होत बाबा.
किती वाजले ना बघा, साडेबारा दुपारचे.
चांगली झोपली तेवढ्या दिवसाची. गाव मुंबईला राहतात ना तेवढ्या महिन्याचं आज झोप काढली आरामात.
आरामात. म्हणून म्हणून सेपरेट रूम दिला होता त्यांना
नाही तर साडेपाच ला उठते ही भाकऱ्या करायला.
भाकऱ्या करायला. <laughs>
मी उठले साडेसातला, परत झोपली.
हा.
म्हणजे काय करू उठून परत झोपली.
हा झोपायचा. आता तुमचे साबुदाणे वडे बनतात आहेत. आता ह्यांच्यासाठी बघा आम्ही सेपरेट ठेवले होते. बघा ह्यांच्यासाठी आम्ही सेपरेट तीन प्लेट असेच ठेवलेच होते, ते आता आम्ही तळून त्यांना देतोय बघा.
बाय.
येस, थांबा काजल येते आहे इकडे. काय किती काढलेस ते?
दोन.
हां दोन हे आपल्याला खायला. तू खातोस आंबापोळी? नाही? तू खाते आंबापोळी? नाही?
टेस्ट करेल.
अरे ते असे ते
हां टेस्ट कर हे आपल्याला. काय आणलंय? कोणी काय आणलंय?
साडी.
अरे वा, साडी गिफ्ट आणलेली आहे.
साडी आहे. अरे ताईने, हा ताईला देऊ दे.
तिला देऊ दे, तिला देऊ दे.
तू काय दिलं ते?
हा चालेल.
या हरमत या,
ठीक आहे.
ठीक आहे, असंच असंच काय सर.
कशासाठी?
दाखव उघडून दाखव आता गिफ्ट आम्हाला. मग मी ते ठेव पिशवीतच ठेवते, नंतर काढता येईल त्याच्यातले.
नंतर काढायला होय.
बघ गिफ्ट द्यायला आणला की गिफ्ट आत येतात पण आम्हाला. बघ वा,
होय.
ये आलेला आहे, आलेला आहे.
टॉप आणलेला आहे मस्त. आता ते आताच घालून चल नवीन टॉप.
मस्त आहे, मी पण आताच बघितलं.
<laughs>
छान आहे ना?
छान आहे.
आणि तुझी साडी?
छान आहे.
माझी साडी बघा खोलून.
ही माझी मुलगी आहे मानलेली.
लवली. <laughs> वा,
लवली.
लय भारी आणली आहे बापरे.
हे उघड आहे, एक भाग उघड. हम्म छान आहे.
मस्त आहे.
मस्त आहे ना.
येस, आता परत आपल्याला साडीचं आणि टॉपचं दुकान उघडायला लागणार आहे.
लय भारी आहे. अशी मी अशी बघितली पण नव्हती कधी. लय भारी आहे.
छान आहे.
येस, ते आंबा पोळी एक एक खायला दे त्यांना मी.
वडी वडी.
ही ही फक्त पिशवी ना मला कोणी एका हाताने उचलून दाखवा.
जा तुझ्या उचल.
हा घे सुजल, या बघूया. बघा सुजल,
ये चल.
पाडायची पाडायची नाही हा खाली.
खाली टच नाही करायची.
हा.
ए, एक हाताने दोन हात लाव.
ए ए वाकडा झाला. ओंकार नको, ओंकार पकड.
गेला पाठी गेला.
हा हा आली.
भारी आहे. हा. तू उचल.
ही आमची दोन दिवसाची सातशे रुपयाची भाजी.
काय केलं तू?
दोन दिवसात एवढी समजतात समजा समजतात.
बापरे,
संपतात.
दोन किलो सर्व दोन दोन किलो म्हणजे फ्लावर पासून मेथी, लाल माठ, पालक, पालक नाही घेतली आहे पण बाकी सर्व टोमॅटो सर्व दोन दोन किलो.
जमतात. हा,
चला पाहुण्यांनो खाऊन बघा आमच्याकडचे खास. हा सर्वात जास्त रनिंग नाश्ता आमच्याकडचा. साबुदाणे विथ दही असतं, पण तुम्हाला दही नको म्हणून आम्ही सॉस दिलाय. खावा,
साबुदाणे वडे फेमस असतात हा आमच्याकडे, खूप फेमस आहे.
भरपूर रनिंग आहे. बघा ह्यांना लेट झाला नाश्ता म्हणून ठीक आहे, पण बाकी सर्वांनी फ्रुट्स असं मध्ये खायचं, म्हणजे ब्रेकफास्ट आणि लंचच्या मध्ये. तुम्ही काय खाल्लं फ्रूटमध्ये?
केळं.
संपलं? आणि तुम्हाला आवडलं? ओके. कोणाला खायचे? कोणाला खायचे? बघा काकी,
नको मला.
हे खावा उभे राहून. घ्या घ्या. मस्त हेअरकट मस्त केला आज. कुठे गेलेला? पार्लरमध्ये? हे घ्या खायला. खावा आता, पहिला खावा नंतर काम करा.
होय होय, ठेवा खातो.
घे खा आणि काम कर. खा. ठेवले ना, मी घेऊन जाणार बाहेर बाहेर परत.
मी लपवून ठेवणार आहे.
<laughs> सध्या तुम्ही नोटीस केलं असेल की बरोबर व्हिडिओ बघा मी बरोबर टायमिंगवर टाकतो, म्हणजे दोन अडीच तीन असं टाकतो. तर इकडे व्हिडिओ एडिटिंग चालू आहे. आमचा वायफाय झोपलाय बघा. आणि तुम्हाला एक आता वेगळी गोष्ट दाखवतो. या जोरात फटके मारा, अजून जोरात.
पडत नाही हो.
हा मग आमरस असाच पाहिजे घट्ट. तीन वेज थाली. आणि आज मी काय दाखवायला, ह्यांनी अरेंजमेंट कशी केली आहे बघा. मला वाटतं हे कोणी डोकं लावलं असं व्यवस्थित.
मीच तर ठेवले.
वा, मी या साक्षीताईचं नाव घेणार होतो.
भाज्या गरम होत आहेत तशा भरायच्या लगेच तिथे.
येस, आज बघा मी पण वाढायला नाहीये आणि आज काजलला जरा आराम करायला दिलाय. काजल तिकडून आतमध्ये झोपली आहे बघा, कारण सकाळी तिने नाश्ता बनवला आणि मग म्हणजे नाश्त्याला तिघं जण होती, पण तिला जरा आराम दिलाय. तर आपले तीन वेज थाली इकडे वाढले जातात. ते चपाती इकडे बनले आहेत, चपाती सर्व झाले आहेत ना.
झाले.
ओके. ही कोणती लास्टचा नकाशा आहे का?
नाही नाही, तो बारका आहे होता.
हा बारका आहे का ते इथे? आणि बाकी सर्व बघा, हे तीन भाज्यांसाठी आणि एक वरणसाठी. आणि इकडे भजी पण सर्व तव्यावरती परत गरम करते की काय?
नाही नाही.
नाही. आणि पापड झाले सर्व व्यवस्थित. आणि इकडे बघा मस्त खेकडे झालेत. ओके. आणि हे सर्व भाज्या झाले सर्व. आता ते स्वतःहून वाढतील. आज बघा आम्ही कोणीच मदतीला नाही, ते स्वतः सर्व तीन वेळेस थाली वाढतील आणि आम्ही तुम्हाला दाखवू.
हा, आता मोठे झाले.
बसा बसा.
सगळं दाखवते मैत्रिणींना.
हां चला, त्यासोबत आता बघा मी ते व्हिडिओ एडिटिंग करून घेतो, कारण तुम्हाला तुमच्यापर्यंत पण व्हिडिओ टायमिंगवर पोचवला पाहिजे. आजची तारीख आहे दोन मे आणि वाजले बघा एक चाळीस, म्हणजे व्हिडिओ तरी आपला अडीच तीनपर्यंत तुमच्यापर्यंत पोचला पाहिजे.
वहिनीला घेऊन येते.
चला आता इथे बघा व्यवस्थित तीन व्हेज थाली वाढलेली आहे. बघा अशी व्हेज थाली असते. तुम्ही रेडी आहे खायला? अशी एवढी खाऊ शकता? नाही? <laughs> ही आमची आपल्या होमस्टेची व्हेज थाली बघा, ज्याच्यामध्ये आपण तीन भाज्या देतो. आज बटाट्याची भाजी बनवली आहे, शेंगाची रस्सा भाजी बनवली, आणि ही कोणती वहिनी भाजी? ही वालीची भाजी.
वालीची.
त्याबरोबर वरण भात, भजी, सॅलड, लोणचं, चपाती, आमरस. हे पापड ठेवले, हे झाले दहा आयटम्स.
पापड आहे अजून.
पापड ठेवल्यावर झाले अकरा आयटम्स.
पापड आम्ही सेपरेट नेतो, कारण ते चोरतात ना मग आपण
येस बस. तर इथे बघा आपली हे व्हेज थाली गेले वरती. ओके, आरामात जावा. आणि बाकी जरा मम्मीला इकडे उभा केल्या, फक्त भजी जरा लक्ष ठेवायला.
होय, भजी छान झाली.
हम्म
मस्त झाले भजी.
भजी कुरकुरीत झाले, भजी बघूनच माणसं खातील. आणि आपल्याकडे पण आपले सर्व आहेत ना, आणि हे सर्व आपले पाहुणे आलेले आहेत, हे सर्व आपल्या घरातले मेंबर्स आलेले आहेत किंवा गेस्ट म्हणा काही म्हणा यांना. त्यासोबतच अजून एक जण येतात आहे आज सोबतीला.
होय.
सर्व रिलेटिव्ह बोलतात भगवान देता है तो छप्पड फाड के देता है, तसंच.
फाटके देताय, नाहीतर काय नाही देताय.
नाही तर आम्ही एकटेच असतो आज, नाहीतर पूर्ण ग्रुप येतोय आज.
एकटेच असतो.
आणि आज पण संध्याकाळी आपल्याला कुठेतरी कोणाला तरी भेटायला जायचं माहिती आहे ना, रेल्वे स्टेशनला.
जायचंय. होय.
चला आता बघा आम्ही फिरायला जातोय आणि इथे काजलला, काजल रेडी होते पण काजलच्या हातात सर्व गिफ्ट्स आहेत बघा सर्व. आता आमचे जे गेस्ट आले होते त्यांनी काजलला सर्व गिफ्ट दिलेत बघा, कानातले सर्व गिफ्ट दिलेत.
स्टेटमेंट इयरिंग्स
कानातलं number one, number two, number three, किती किती आहेत ते?
तिथे ठेवावं लागेल.
एक, दोन, तीन, बापरे, चार, पाच, वा वा एकदम सुंदर सुंदर आहे बघ किती फॅन्सी फॅन्सी.
हम्म.
सात, आठ, आठ आहे,
आठच आहेत. आणि हे हा, आणि हे गळ्यातलं आहे वाटतं.
आठ कुठे झाले? सात झाले,
हम्म, सात.
सात. आणि हे काय
गळ्यातलं आहे वाटतं.
जरा काढते बघूया. मस्त ना तुला सात, सात दिवसाला सात, Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday, आणि हे परत असं घालायचं सर्व.
हे काय? अच्छा, हे पण गळ्यातलंच आहे वाटतं.
हे काय ते गळ्यातलंच आहे ना.
होय, जरा वेगळं आहे, जरा छान आहे.
आणि हे काय हे मस्त आहे बघ, बापरे,
हो, हे छान आहे. हे बघा, नेकलेस आहे हा.
वा वा वा. घाल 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 काजल, घाल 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 घाल, नाही घाल घाल, आता आपण जातो पण आहे ना बाहेर फिरायला, घाल.
काय कधी मी दाखवते. नाही, मी घालून दाखवते कशी दिसतं. हे बघा.
नाही घाल घाल, मी म्हणतो ना घाल, तुला छान वाटतं ते, घाल, छान वाटतं ते, घाल घाल, नाही छान वाटते, घाल ना तुला. मग कधी घालणार? अरे घाल घाल.
ये लपून लपून ये,
ए, माझा चष्मा
लपून लपून नेतो हिला. का का ते बघा.
लपून लपून होय. छान दिसतंय.
छान आहे ना?
ते तेव्हा घेतलं ते.
नाही, गिफ्ट दिलं.
हा.
पण ते काय झालं, व्हाईटच असल्यामुळे ते जरा
हा, ते ज- बरोबर नाही वाटत आहे ना मॅचिंग.
म्हणजे मॅचिंग सेम दिसून येत नाही ते, ते कोणतं तरी ऑफ कलर पाहिजे होता.
दिसून येत असा कलर पाहिजे होता असा वरती.
हा बोलतो काय?
पण राहू दे, आज कसं कोणतरी ना नातेवाईक भेटणार आहे ना काजलला, आणि टॉप तिची चेंज नाही करणार, टाइमपास व्हायला आता, म्हणून राहू दे बोललो.
होय.
चल
कानातले पण नाही घातले.
सोन्याचे आहेत ना?
नाही, ते तसले नाही घातले त्याच्यावरचे.
ते घालते दुसरेवाले
घाल जा.
घालतेस, जा जा तुझ्या आवडीचे घालता कोणते ते काढून ठेव पण व्यवस्थित, नाही तर ठेवशील इकडे तिकडे सोडायचे.
जा घाल जा घाल जा.
चला रेडी,
येस.
तुम्ही जाऊन घेऊन या, मी गाडीत बसतो तोपर्यंत.
नाही.
हा तर पार्टी आली बघा इकडेच.
झाली शॉपिंग?
झाली झाली.
काय घेतलं?
कपडे घेतले दीदीला.
<laughs>
डायरेक्ट फॅन घेतला बघा कार मध्ये लावायला,
फॅनचं काय केलं ते बघा ताई तिथे पाठी बॉक्स घेऊन.
डीमार्ट मधून डायरेक्ट, मग घरी जॉईन नको करायला बजाजचा.
<laughs> पूर्ण फॅन मावला नसता ना ओमकार ह्याच्यात.
बॉक्स ठेव, बॉक्स ठेव त्याच्यात, बॉक्स ठेव.
बॉक्स ठेव आधी.
बाय बाय बाय, एवढा वजन आहे काय? सरळ ठेव
<laughs>
नाही बॉक्स ना बॉक्स. आता आम्ही चाललो आईस्क्रीम खायला. आईस्क्रीम खाणार आहे? चला तिकडे
ए मी सजेस्ट करेल की नका खाऊ, एवढं काय टेस्टी नसतं. आपण नंतर रात्री येऊया तिथे.
येणार ना. हा.
ते हे ना
चला. तर इथे बघा आपण हे कुठे आलो माहिती आहे, शिळात आलोय आपण, शिळात. तर आप मामी आजी म्हणजे मम्मीची मामी आणि माझी मामी आजी त्यांना आपण घ्यायला आलो इकडे. ते पण आता आपल्यासोबत राहणार आहे.
रस्ता बघ केवढूच आहे.
असं एवढं छोटा आहे ना. आणि आपले पाठी मंडळी बसले ते बघा आहेत का व्यवस्थित,
आहेत ना व्यवस्थित?
कोणाला गाडी बिडी लागत नाही ना.
हळू घे.
हे जे खाऊ आहे ते देऊन आलो मी आणि आजीला घेऊन आलो. आजी घरी हा बॅग ठेवा.
बरं आहेत ना?
होय. हा, ठीक आहे पाय.
अरे हा ते कॅडबरी घेतलेले ते दे त्यांना.
कोणती ही?
हा दे, दोन दोन दे.
आणि हे
हा ते पण दे, दोन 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 दे हातात त्यांच्या. आणि सुजलला दोन दे.
सुजल कोणती पाहिजे?
थांब वेगवेगळे दे. हे दोन घेतो ना त्यांना. हे पण हाईट किती झाली हिची. हा दे, आणि सुजलला दोन दे.
सुजलला हे सुजल धर.
तुझ्या तिकडे बसायला लागेल ना तुला.
हे की श्रेया
दे बॅग दे.
बॅग ना ती पण जड आहे ना.
बघा, ही फोर व्हीलर आहे, फोर सीटर आहे का एट सीटर आहे. हे बघा, तन्नू मन्नू बसलेले आहेत पुढे आणि सोबतच पाठी बघा किती आहेत. ओ मामी आजी, कोणाच्या लग्नात चाललो आपण?
हा.
हा,
कोणाच्या जायचं?
वराड घेऊन.
सर्वांना घेऊन मुंबईची पार्टी आणि शिळातली पार्टी. तुला माहिती आहे ना, इकडे बघा, इकडे आमची एक स्टोरी झाली होती. इकडे आम नाही, स्टोरी स्टोरी सांगतो.
स्टोरी.
इकडून आम्ही गाडी वरती घेतली ना, ती परत खाली गेली उलटी गाडी. <laughs> आणि पाठ, हा नाही, पहिली जुनी गाडी होती ना जुनी,
आधीची गाडी.
हा हा
आणि आजी आते बसले होते पाठी, एवढे घाबरले ना ते लोक.
चल.
होईल ना जागा सर्वांना? आते किती बसवले बघा गाड्यात. उतरलं, हा जाईल जाईल. वा, आता सर्व जावा आत्याच्या घरी. आता आता मी चाललो एकटा.
बाय.
बाय.
त्यामुळे ह्यांना माहिती आहे, आपल्या व्ह्युअर्सला माहीत नसतील, पण हे बघा, हे मामी आजी ना आमच्या आत्याचे मम्मी, बरोबर ना आत्ते?
होय.
हां, नाहीतर ओळखणार नाही नंतर. मग कोणते आत्ते, ते आत्ते का हे आत्ते? आपले उज्ज्वल आत्याचे मम्मी, सक पप्पांची मामी, म्हणून मामी आजी झाली ती, बरोबर ना?
तुझ्या पप्पांची मामी आजी.
चला येतो.
बाय.
चालेल ना मामीला, मामी आजीला महिनाभर ठेवल्यावर
हा चालेल, ठेवा.
घेऊन जा मुंबईला.
हा ने.
हां, डायरेक्ट गाडी आहे.
चल.
वरात आलेली आहे घरी. चला,
आजी फॅन फॅन
येस येस, एकेकाने बॉक्स घ्या, एकाने एक घ्या आणि गेट उघडा. मम्मी
बुबू.
बॉक्स या, तू घेतलात ना बॅग द्या तुमची, द्या द्या द्या.
घेते मी चल.
चला या तुम्ही असे.
ते आणा.
चला आता आम्ही आलेलो आहे घरी. सुजल भाऊ, वजन आहे सोड, वजन आहे. मम्मी तुझी मामी आलेली आहे. मामी, अरे मामीने काय दांडा घेऊन आली काय? <laughs> मामी दांडा घेतला, भाभीच्या हातातलं मी बॅग घेतली, मामी दांडा घेतला. या आरामात, फॅन बी जॉईन करायला नको. अरे वा, हे विक्रोलीच्या घरी आले होते ना तुम्ही? ह्या घरी नाही आलेलात ना?
नाही.
चला बसा बसा, नाही बसा बसा त्यावर बसा.
डब्बल आहे ती.
चला काजल, गरम करायला घ्या, चहा बी बनवायला घ्या.
मिशन.
बुबू
आपले स्टाफ आलेले नाही, स्टाफ लेट झालेले आहेत आमचे. बघा चार वाजता बोलवलेले लेट झाले.
इकडे.
बघा स्टाफ असे लेट येतात, चारला आले पाहिजे. फोर फॉर्टी सिक्स अजून एक पण आलेले नाही, दोन स्टाफ आले पाहिजे होते आपल्याकडे. मी बोललो चहा नाश्ता रेडी असेल बोललो. आणि इथे बघा काजलनी गिफ्ट घातलेलं आहे,
येस.
है ना? ओके
काजल दीदी, मी चाय बनवू का?
हा बोल ना. हा तुला येते,
येस, बनव बनव, म्हणजे कोण येणार नाही परत. <laughs>
मग मग
तुला येते.
चहा श्रेया बनवते.
तुला सांग हा, कसं काय करायचं.
हा मग काय उपयोग?
काय काय बोलली ही?
लाईक इन्ग्रेडियंट सांग की काय काय कुठे आहे कुठे नाही.
ते
मम्मी हे बघितलंस काय?
हा. छान आणलाय ना, मस्त.
हे बघ, एक
ब्लॅकच आणला.
डायरेक्ट लावायचा जॉईंटच होता तिकडचा, डायरेक्ट जो डीमार्टमध्ये होता ना एकच होता त्यांच्याकडे, तोच घेऊन आलो.
हा. होय काय?
हे बघ
हम्म.
झाला जॉईंट. म्हणजे जॉईन करायला किती वेळ जातो माहिती आहे ना? आता हा आपण कशासाठी आणलाय?
होय.
आपले खालचे पाहुणे येतात ना खाली, त्यांच्यासाठी.
होय.
वरची वरती दोन आहेत ना, खाली एक. चांगला आहे ना?
हम्म.
कुत्र्याच्या शेपटीवर पाय दिल्यावर असं होतं ना.
हा.
हा आपल्याला कितीला पडला सुजल माहिती आहे काय?
दोन हजार.
दोन हजार आठशे. मामी आजीची पिशवी. मम्मी मुंबईला जाईपर्यंत सोडायचं नाही.
होय.
हां मुंबईला नेणार तुम्हाला आम्ही आता. एक आजी आली, आता दुसऱ्या आजीला पण घेऊन येतो. पिया पिया. चला चहा बनवता ना पटापट.
बंद
अरे ही बघ गॅस नाही तिला चालू करता.
खालना बंद असेल.
कल्याण हिचा चहाचा.
ए ए कॉक बंद आहे खालना. चालू कर आता, चालू कर, चालू कर. ओमकार मला दूधच नाही. दूध संपलं, संपलं ते दूध संपलं.
दूध नाही आहे
किती आणलेलं असतं? वन अँड हाफ लिटर ना?
एक लिटर. चला बाकीचा आयटम तुम्हाला दाखवतो, पण इकडे आम्ही त्यांच्या नाश्त्यासाठी बघा काय घेतलेलं आहे. कोणाच्या नाश्त्यासाठी?
सरप्राईज.
सरप्राईज. आणि हे कुठे सॉस?
हे आणि हे मग सरप्राईज, सरप्राईज.
ते काय ते काय?
हा घावण्याचं पीठ.
चला.
थांब, पिशवी आणते, थांब.